Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अळूच्या पानांपासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीचीच अळूच्या वड्या खाऊन कंटाळा येतो आणि त्या बनवायला देखील खूप टाईम लागतो. तर ही झटपट अशी रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी अळूच्या वड्या लागतात तशाच लागतात, त्याच्यापेक्षा जास्त कुरकुरीतसुद्धा होतात. त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी 4 ते 5 अळूची पाने घेतलेली आहेत. अळूच्या पानांची पाठीमागची जी देठं असतात ती आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित ती देठं काढून घ्यायची आहेत. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने पानं मी इथे धुवून घेतली होती आणि बारीक बारीक पीसमध्ये आपल्याला कट करून घ्यायची आहे. जास्त देखील बारीक करू नका, तुम्ही सुरीच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने बारीक कट करून घ्या. जशी आपण कोथिंबीर वगैरे चिरतो त्याच पद्धतीने इथे कट करून घ्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आता इथे तुम्ही पाहू शकता सगळी आपली पाने चिरून झालेली आहेत. आता ती पाने आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहेत. त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घातलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला होता मी. लसूण आणि हिरवी मिरचीची इथे मी थोडंसं ठेचून घेतलं होतं ते घालून घेतलेलं आहे. ओवा घालून घेतलेला आहे अर्धा चमचा. अर्धा चमच्याला थोडंसं कमी जिरा पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे जिरे पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी अख्खे जिरे घातले तरी देखील चालेल. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. इथे मी लाल तिखट वगैरे वापरलेलं नाही आहे. जर तुम्ही हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा घातला नसेल तर तुम्ही लाल तिखट घातलं तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे बेसनपीठ घालून घेऊया. बेसनपीठ एकदम घालू नका, लागेल असंच आपल्याला यामध्ये बेसनपीठ घालायचं आहे आणि हातानेच हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने पेक्षा हातानेच मिक्स करा, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता मला पूर्णपणे 3 चमचे बेसनपीठ लागलेलं आहे आणि अशा पद्धतीने घट्टसर मी याचं बॅटर करून घेतलेलं आहे. जास्त देखील पातळ करायचं नाही, अगदी घट्टसर बॅटर करायचं आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल तापलं की आपण त्यामध्ये जे भजी आपण मळून घेतलं होतं त्याची भजी सोडून घेऊया. अगदी लहान लहान भजी सोडायची आहे. जर तुम्ही जास्त मोठी सोडली की आतमध्ये ते मऊसर होतं आणि वरून देखील एवढं क्रिस्पी होत नाही. त्यामुळे अगदी लहान लहान भजी सोडा, म्हणजे अळूच्या पानांची ही भजी अगदी कुरकुरीत होतात.
तर इथे मी लहान कढई घेतली आहे, त्याच्यामुळे अर्ध्या बॅटरचीच भजी करून घेते. जर तुमची कढई जास्त पसरटी असेल किंवा मोठी असेल तर तुम्ही सर्व भजी यामध्ये सोडू शकता. तर इथे पाहू शकता मंद गॅसवरती आता मी एकदम रंग येईस्तोपर्यंत भजी छान फ्राय करून घेणार आहे. अशा पद्धतीने रंग आलेला पाहिजे, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात वरनं आणि आतनं देखील छान शिजले जातात. तर आता ही भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आजची ही झटपट अशी आळूच्या पानांची भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.